तुला
रक्षाबंधन.
रक्षाबंधन. अजून
मोठ्या टीव्ही मध्ये बघायला.
हां.
आणि तिकडे पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न दिसते आपल्याला तिकडे.
हाय फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेमध्येच असाल. तर आज संडे, तर संडेचं मी बाहेर चाललेली आहे. रायाचे मामी आणि त्यांची मुलगी आलेली आहे आमच्याकडे, त्याच्यामुळे तर राया मला सोडतात मीनाकडे, कारण ते रात्री आमच्याकडे आलेले थोडा वेळ आणि तिकडे गेलेले पुन्हा. तर त्यांना दिऊ आणि आळंदी करून आणायचं, तर तिकडे चाललेलं आहोत. रायाचं त्यांचं मस्त प्लॅनिंग आहे मूवीला जाण्याचा, तर ते तिकडे जाणार आहेत. म्हणजे मे बी त्यांचं काही डिसाईड नाही आहे, पण मी तर आता चाललेले आहे. तर चला राया.
काय म्हणे?
Control, control.
चला ना, मला पैसे देत आहे का? द्या. आणि हा सुंदर परिसर नदीचा दीवचा आहे. मी बसने लगेच दीवला आलो आळंदीचं दर्शन झालं की. आणि मला खूप त्रास होत होता, ऊन पण होतं खूप, त्याच्यामुळे मला ना मळमळ आणि ॲसिडिटी झालेली, त्याच्यामुळे मी काही जास्त शूट केलं नाही आहे. फक्त ते नदीकाठी पाय धुण्यासाठी आल्याच्या नंतर इथे थोडं शूट केलं आणि नंतर लगेच घरी गेलो होतो आम्ही. आता तुम्हाला बांधली ना मग अशी बांध अशी.
इथं काय झालं?
आणि मला काऊन नाही बांधली राखी? ए पांड्या,
दाजीला उद्याच्या बांधा, दाजी पण करते मग रक्षा.
आणि मी कधी खवळलं तुला?
रक्षाबंधन.
रक्षाबंधन. Hello baby.
का म्हणून हसतो?
दाजी बांधण्यात
बस बस, मला नाही बांधली ना, बोल नको तू. का?
माझ्याकडे बी आहे बॅगेत.
तुला कोण दिली बेबी?
कुठे चालला तू?
ती फ्रेंड असते ना मम्मीच्या जवळ.
हा
ती.
बघ, मम्मीची ती फ्रेंड असते, तिने दिली म्हणतोय.
दिली होय.
चलो, तो शूज कुठे बाहेर आतमध्ये जा.
दादी दुर्बीन बाय.
नको नको, चल चल बरं, जा शूज घाल लवकर, चल. चला चला लवकर चला, शूज.
कुठं चाललात आपण?
भाडं ना त्याला इच्छा पुढं भेटणार नाही.
हा, मग ते त्याला त्याने तोंडाने सांगितलं की
फिरायला.
सांग ना.
17,000 भाडं काहीतरी म्हणून.
मग तेच म्हणजे एकच्या पुढं तुला त्याला भेटणार.
काय फिरायला कुठं चाल? सकाळी काय बोललेला तू?
आणि हे जे महागातलं म्हणशील त्याला बी 50च्या पुढं भेटणार. चल, 50-60 लय झालं, कोणी एवढं भाडं
बघ किती छान दिसतोस तू.
भेटतं ना काय काय जागा.
ग्राउंड फ्लोअरच्याला भेटते रे, कारण की तिथं त्यांनी
तुझा मेकअप पण नाही खराब झालेला.
तुला सांगते तरी पण 50, 60, 70 एवढंच.
काय
मोबाईल मध्ये बघते.
त्याच्यामध्ये पण बँकला जर दिलं ना भाड्याने तर भाडं जास्त असतं.
मोबाईल मध्ये बघतोय, छान दिसतोय.
बँक कशी?
हा,
मी फिरायला आलोय.
अजून?
मोठ्या टीव्ही मध्ये
भाईजान कुछ ज्यादा नहीं हो गया ये? मतलब कुछ।
बघायला.
हा
आणि तिकडे पॉपकॉर्न आहे, पॉपकॉर्न दिसते आपल्याला तिकडं.
हा,
आणि त्याला भूक लागते ना आपल्याला, भूक लागते ना आपल्याला.
हो लागतंय ना.
मग आपल्याला खायला शकतो.
Help us make your movie experience joyful by
तुला आवडलं का?
हा,
तुला मोठी टीव्ही आवडली?
sharing your feedback after the show.
तू हेच जाणार मग?
तू आणि मी आलोय.
आपण दोघंच आलोय.
Please help us provide you with a delightful experience. Kindly dispose all trash in the bin. This will
तर हा आहे दुसरा दिवस. मी आत्ता उठले जस्ट, कारण मी आजारी आहे आज. कारण की काल मी तुम्हाला दाखवलं, मी सांगितलं पण तुम्हाला की मी आळंदीला चालली आहे. आणि मी गेल्याच्यानंतर बाहेर आहे ना, मी जेवण वगैरे थोडंच केलं होतं. आणि सकाळी खूप असं दगदग झालं मला, त्याच्यामुळे अगोदर मला मायग्रेनचा पण त्रास आहे, ॲसिडिटी, आणि मला खूप ॲसिडिटी झालं. मी 4 वाजता घरी आल्याच्यानंतर ह्यांना बोलले की मला नको बाहेर जायचं, तरी पण रायान ते फोर्सफुली मला मूवीसाठी घेऊन गेले. ते म्हणले चल, तुला मध्ये काही त्रास झाला तर मी तुझ्यासोबत बाहेर येईल. पण मी त्यांच्यासाठी म्हटलं चला, त्यांच्यासाठी मी तसंच दम धरला. आणि आमचा 9:30 9ला वगैरे मूवी संपलेला. त्याच्यानंतर काल संडे असल्यामुळे आमचे जे ते हॉस्पिटल असतात ते पण बंद होते आणि आम्ही जाताना पण हॉस्पिटलमधूनच गेलो. ते म्हणजे अगोदर हॉस्पिटलमध्ये जाऊ, then आपण मूवीला जाऊ. पण तेव्हा हॉस्पिटल बंद होते, तेव्हा काही लक्षात नाही आलं. आणि नंतर मग मोठ्या हॉस्पिटलमध्ये एका गेलो तिकडे आम्ही, आणि मग मला इंजेक्शन वगैरे दिल्यावरती बरं वाटतं. आणि काय नाही, मग त्याच्यामुळे काय आपला हा ब्लॉगचा एंड झालाच नव्हता. तर असंच आहे. तर मला कसा वाटला हा व्हिडिओ तर नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय.